गूळ आणि साखर न वापरता थंडीच्या दिवसांसाठी पौष्टिक लाडू, एकदम खासम खास.
साहित्य आम्ही या वाटीप्रमाणे घेतलंय, हे आमचं माप आहे. तुम्ही तुमच्या पद्धतीने वाटी घ्या किंवा कप घ्या, कसंही. मी रनिंगला नियमित जातो आणि हा एक लाडू रेग्युलरली खातो. एकच हा, जास्त नाही. Rich in protein and high in fibre.
अक्रोड, खारीक पावडर, कणिक, बदाम, पिस्ता, खोबरं लाल रंगावर परतून घेऊ. खसखस पण ह्याबरोबर भाजून घेऊ. छान दाणेदार तूप आहे. आता सर्व ड्रायफ्रूट्स तुपावर भाजून घ्यायचे. ड्रायफ्रूट किती भाजायचे तर त्यातलं मॉइश्चर जाईपर्यंत भाजायचे. कणिक त्याचा सुगंध येईपर्यंत भाजूया. सुरुवातीला विदाऊट तूप, नंतर तूप घालून लालसर रंगावर कणिक भाजली. सर्व जिन्नस मिक्सरमधनं अर्धे बोबडे करून घ्यायचे. खारीक पावडर सुद्धा फिरवून घ्यायचे, म्हणजे मिक्स छान होईल. लाडूचं मिश्रण हातानेच मिक्स करावं. हं. गूळ साखर आपण वापरलेले नाहीये, त्यामुळे खारीक पावडर तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, कारण गोडपणा खारीक पावडरमुळे येतो. एन्जॉय.